येवला शहरातील आठ तर ग्रामीण भागातील तीन अशा अकरा क वर्गातील पतसंस्थांच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार एकोणतीस तीससाठी निवडणुकांचा कार्यक्रम सहाय्यक निबंधक विजयसिंह राजपूत यांनी नुकताच जाहीर केला असून उमेदवारी अर्ज विक्री व सादर करण्यासाठी सोमवार दहा ते सोमवार सतरा मार्चपर्यंत मुदत आहे. मतदान व मतमोजणी तेरा एप्रिल रोजी होणार आहे. शहर व तालुक्यातील काही पतसंस्था सहकार कायद्यान्वये निम नियमात असल्याने त्यांचे व्यवहारही पारदर्शक आहेत. त्या संस्था येवलेकरांच्या पसंतीस उतरल्या आहेत. तर येवला तालुक्यातील काही पतसंस्था अवसायनात निघाल्या असून ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी या पतसंस्थांमध्ये अडकल्या आहेत. त्या पतसंस्थांच्या ठेवीदारांनी ठेवी परत मिळावी म्हणून मोर्चे, निदर्शने, उपोषणे असे अनेक मार्ग अवलंबलेत. मात्र काही पतसंस्थांचे उखळ पांढरे करून स्वतःच्या मालमत्तेत भर घालणारे काही महाभाग फरार आहेत, तर काही कोर्ट कचेऱ्यांचे हेलपाटे मारत आहेत. अशातच या अकरा पतसंस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला असून याकडे सभासदांच्या, तालुकावासियांचं लक्ष लागलेलं आहे. सर्व पतसंस्थांच्या उमेदवारी अर्ज छाननी अठरा रोजी येवला येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात होणार आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी एकोणावीस मार्च ते दोन एप्रिल सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. तीन एप्रिल रोजी उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. येवला शहरातील या आठ पतसंस्थांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर. सरदार वल्लभभाई पटेल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, सुप्रभात नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, सहस्रार्जुन नागरी पत सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, स्वर्गीय रामनारायणजी काबरा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, कैलासवासी नारायण मामा गुजराती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, श्री गणेश परस्पर सहकारी पतपेढी मर्यादित येवला. सात येवला तालुका महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, नग येवला नगर परिषद कार्यालयीन कर्मचारी सहकारी पतपेढी मर्यादित येवला. ग्रामीण भागातील या तीन पतसंस्थांची निवडणूक. एक महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था हनुमाननगर मुखेड, मुखेड नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, लक्ष्मी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अंदरसूल.